नमस्कार मित्रांनो, मी Suraj datilkar नेहमीप्रमाणे एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. रामश्याम मैदान खेडखालीमध्ये एक भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान बघायला भेटतं आणि या बिनजोडच्या मैदानामध्ये आपण नेहमीच येत असतो आणि त्या बरेचसे असे नंदी आपण नेहमी दाखवत असतो. पण यावेळेस आपण काहीतरी नवीन करणार आहोत आणि नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला असेल. तर मला माहिती आहे या व्हिडिओला जास्त कोणी बघणार नाही, कारण का यामध्ये नंदी थोडे कमी दाखवणार आहेत. तर मित्रांनो, एकदम चांगला आणि भरमसाठ असा अड्डा भरलेला आहे. या अड्ड्यामध्ये बरेचसे गाडा मालक आलेले आहेत, सुट्टी मेकर तसेच ड्रायव्हर देखील आलेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येने मैदानामध्ये खूप सारे लोक असतात.
मित्रांनो,
बैलगाडी शर्यतीमध्ये खूप सारे असे नंदी येत असतात. बऱ्याचशा नंदी शर्यती जिंकतात, बऱ्याचशा नंदींचा मान सन्मान होतोय. नखऱ्या बैलाचं देखील मान सन्मान झालं, चांगलं वाटलं. एक मुंबईमधील एकमेव नंदी ज्याला सुट्टी मेकरची गरज नाही. तसेच आम्हा सगळ्यांचा यूट्यूबवर असू दे, त्यांचं देखील कुठं ना कुठेतरी मान सन्मान होतो. एक छान चांगलं आणि अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. तसेच मित्रांचं म्हणजे प्रत्येकाचं जे कोणी यूट्यूबर्स येत असतील ना, त्यांना कुठं ना कुठेतरी मान सन्मान देण्याचा प्रयत्न नेहमीच या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रत्येकजण मैदानामध्ये गुलालासाठी येत असतो.
गणपती बाप्पा माते की.
मित्रांनो, बिनजोडमध्ये एक उजवी साईडनं आणि एक डावी साईडनं गाडी पलते, दोनच गाड्या पलतात. कोणी उजवीने पळून गुलाल घेतं तर कोणी डावीने, कोणी बिनजोडला नाव देतं तर कोणी कोणावर नाव फिरवतं, तर कोणी कोणी जेमतेम सहा ते सात बैल घेऊन एकाच मैदानामध्ये गुलाल घेण्याचा प्रयत्न करतात. तर कोणी मैसुरी बैल आणतात, तर कोणी खिल्लार बैल आणतात, तर कोणी गावठीवरती ना. प्रत्येकजण आपल्या नंदीला आपल्या पोराप्रमाणे सांभाळून मैदानामध्ये आणत असतात. तर कोणी बरेचसे नंदी तसेच गावठी आणि खिल्लार एकत्र पळून या मैदानामध्ये आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये आपण एक विसरून जातो, ते म्हणजे आपल्या सर्वांना जोडणारे बिझनेसमॅन. सर्वजण त्यांना धंदेवाले बोलतात, पण आपण बोलूया बिझनेसमॅन. प्रत्येकजण आपल्याच मराठी माणसाला कुठं ना कुठेतरी नावं ठेवत असतं की मराठी माणूस धंदा नाही करू शकत, धंदा नाही करू शकत. पण आता तुम्ही समोरच बघताय, सर्व आपले मराठी माणसं कुठं ना कुठंतरी धंद्याकडे वळून बघतायत, आपला स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. पण हेच कुठेतरी आपण कॅमेऱ्यासमोर दाखवत नाही. कधी पण आपण मैदानामध्ये जातो, बऱ्याचशा ठिकाणी आपण मुलाखती घेत असतो, नंदी दाखवत असतो.
भाई यो लाल वडापाव पिवलाचा एक नंबर क्वालिटी आणि एक नंबरचा वडापाव अख्ख्या अड्ड्यातला. आणि जेव्हा आम्ही लहानपणापासून शाळेत होतो ना, तेव्हापासून हे वडापाव खावता, सहावी सातवीपासून.
बघितलं ना भाऊ काय बोलतोय, असंच प्रत्येकाला सपोर्ट करा. आज मैदानामध्ये धंदे करणारे म्हणजे एक आपला बैलगाडा क्षेत्रातला अविभाज्य घटक. तहान लागली आम्हाला तरी पण कुठं ना कुठं बाहेर जाण्यापेक्षा मैदानामध्ये ही सोय आपल्याला उपलब्ध आहे. बरेचसे जण अंडा पाव, वडापाव, तसेच शॉर्मा अशा बऱ्याचशा गाड्या टाकून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असतात. असे खूप सारे स्टॉल लावून आपल्याला कुठे ना कुठेतरी एक हेल्पच करत असतात. तर दोन पैसे कमी घेऊन आपल्याकडनं एक चांगली सेवा या बैलगाडा क्षेत्रामध्ये नेहमीच करत असतात. मुंबई बिनजोडमध्ये कलिंगडाची खाप नाही खाल्ली तर काय खाल्ली? ताई बहीण आपल्या हाताची चव दाखवून कुठे ना कुठेतरी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी आई गावदेवी आगरी खानावळच्या बऱ्याचशा खानावळ बघायला भेटतात. तिथे तुम्हाला चिकन, दालमुंडी, भेजा, वजडी अशा नवीन नवीन प्रकारचे दीडशे रुपयापासून एकशे वीस रुपयापासून एकदम स्टार्टिंग असते. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्ही एक चांगलं आणि उत्तम जेवण जेवू शकता. अशा बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला दुकानं बघायला भेटतील. तसेच दादानी पण एक आपला मराठी माणूस, एक देसाई गावचा मुलगा कुठेतरी आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एक शॉर्माची गाडी टाकली. इथं कुठं ना कुठेतरी मराठी माणूस व्यवसायाकडे वळतो हेच दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. कुठेतरी आपला माणूस पुढे गेला पाहिजे हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. फेमस सरबत म्हणून बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला एक चांगले चांगले शर सरबती बघायला भेटतात. एक साईडला आपण बघतो कलिंगडाचे सरबत, दुसऱ्या साईडला इकडं ॲपलची सरबत, नंतर त्याच्यानंतर बऱ्याच व्हरायटीमध्ये तुम्हाला सरबत बघायला भेटतात. इकडं पायनॅपलची सरबत आहे, पुढे लिंबू पाणी आहे, अशा खूप साऱ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला सरबती पण बघायला भेटतात. मुंबई बिनजोडचा एक अविभाज्य घटक म्हणजे स्टॉलवाले. यांच्याशिवाय मुंबई बिनजोड कुठे ना कुठे तरी अधुरी आहे. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला चायनीजचे पकोडे बघायला भेटतात, चिकन पकोडे, वडापाव, अंडापाव अशा व्हेज नॉनव्हेज बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटतात. मित्रांनो, मैदानामध्ये एकच स्टॉल नाही तर असे बरेचसे स्टॉल असतात. नेहमीच आपण एकाकडेच नाही तर प्रत मैदानामध्ये, याच मैदानामध्ये नव्हे तर इतर मैदानामध्ये पण अशीच काहीतरी डॉक्युमेंटरी करून नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. मामाकडे एकच हेतू आहे, कोणीही भुकेची गेला नाही पाहिजे आणि त्यांना चांगलं जेवण भेटलं पाहिजे. प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करणं तर जमणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशा अशा स्टॉलला आपण स्वतः जाऊन व्हिजिट करणार आहोत. शर्यती झाल्याच्या नंतर बरीचशी जणं गुलालाचा आनंद घेत असतात. गुलालामध्ये कोणी कलिंगडाच्या खापा घेत असतं तर कोणी जेवण मागवत असतं. प्रत्येकाचा आनंद वेगळा आहे. या स्टॉलवाल्यांशिवाय शून्य आहे. खूप लोकांची स पसंत ही खरबुजाची सरबत तर काही लोकांची पसंत ॲपलची सरबत. काही गाडा मालक तर स्वतःच्या पैशांनी कुठेतरी गरीब पोरांचं भलं व्हावं म्हणून त्यांना सरबत आणि असे जेवण वगैरे देत असतात. हा बैलगाडा क्षेत्र तसं आहे. बरीच जणं आपल्या हाताच्या कलेचा उपयोग करून कुठे ना कुठेतरी नवीन काही ना काही देण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच जण अंडापाव, वडापाव अशा बऱ्याचशा स्टॉलवरती जाऊन आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असतात. तर कोणाचा धंदा कुठं ना कुठेतरी लांब असल्याच्यामुळं कमी चालत असतो, तर कोणाला चांगला फायदा होत असतो. मित्रांनो, नेहमीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक पुण्याचं काम म्हणजे पाण्याचं, लोकांना पाणी पाजलं तर पुण्य लाभतं असं आपण ऐकलं होतं. जेवण घातलं तर आणखी पुण्य लाभतं. तसंच बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला या आजी पण बघायला भेटतात.
मावशीकडे बघा डालमुंडी आहे, मटण आहे.
या आजीचं असं आहे की खूप वर्षांपासून त्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये आहेत.
मावशी काय काय दोन्ही तर सगळं आता अंडा उतरा का सगळा?
चला आजी काय बोलतात त्यांच्या तोंडून ऐकूया.
भेजे होत. अरे पन्नास भेजे होत.
पन्नास भेजी आणलेलं.
मग पन्नास भेजे.
अरे वा मावशी, नाव का तुझा? नाव का मावशी?
चंद्राबाई सागर शेलार खिडकाळी.
ओके, खिडकालीची मावशी. मावशी हा
हा, खिडकालीची फेमस.
जाम काय काय होता, पण आता कसा घरचा मैदान, गावचा मैदान, रास होता, आता सगळाच संपला.
मटण होता, मटण होता.
वाजलंच पाच वाजलं आता त्याच्या मुलं ना का मावशी?
सगळा खपला आता. पाच वाजला आता सगळा संपला.
मावशी कसं वाटतं तुला हे बैलगाड्या क्षेत्राच्या मुलं कुठून कुठेतरी आपलं पोट पाणी चालतंय?
हा, पोट पाणी चालतो. तीस वर्ष झाली मी धंदा करता, तीस.
वा मस्त. अं, मावशी काय सांगाल, कारण का कुठं ना कुठेतरी बैला पडलो तर म्हणून आपला पोट भरते, बैलाची पुण्य.
पोट भरतो. अरे सहा वर्ष बंद होती ना, तेव्हा सहा वर्ष अड्डा नव्हता ना, तर घाटावर जात होतो, घाटावर धंदा करायचो.
हा हा हम्म
हे आता ही लोक आता धंदा करता नाही, ही लोक आता धंदा करतात.
बरोबर
मी तीस वर्ष झाले धंदा करता, घाटावर बी जातो सांगलीपर्यंत.
बरोबर. मावशी किती म्हणजे बघा ना, बैलांची मुलं आपला गरीब गरीबाचा बोला किंवा शेतकऱ्याचा कुठं ना कुठे धंदा पाणी होतं.
हा
आज सगळी जण एकत्र शर्यती करतात म्हणून. आता बघायला गेलं तर मगाशी आकाश दादापासून सगळे, आकाश राऊत, संदीप भाई माली, सगळी सगळी जण आज तुमच्याकडे येतात, तुम्हाला ओळखतात.
हो, आकाशा जेवून गेले, संदीप मानेचा जेवून गेले, सगळे जेवून गेले आज.
हा
फक्त जयेश आला नाही.
आज जय तर मला वाटतं मैदानात नाही.
हा, नाही आला वाटतं आज, नाही आला जयेश, नाही ते जयेश पण येत.
हा मस्त मस्त. बघा मावशीचा धंदा आपल्या नेहमीच खिडकाळी मैदान असतो, सगळीकडे आपल्या प्रत्येक मैदानामध्ये दिसतं. अं, कुठं ना कुठं तरी आपले मराठी लोक पुढे गेली पाहिजे, त्याच्यासाठी कुठं ना कुठं तरी आपले आगरी लोक पुढे गेली पाहिजे, त्या त्याच्यासाठी कुठं ना कुठं तरी व्हिडिओ बघा प्रत्येक जणाला ना पोट भरून जेवायला तिथं. मावशी काय सांगाल तुम्ही?
पोट भरून देतो, पैसे असोत नसोत, पैसे नसले तरी जाऊ ना असले तरी जाऊ.
हा अरे वा. हा बरोबर आहे,
असा आपला धंदा एखाद्या टायमाला नसतात माणसं रान खा कुठं न्यायचं पैसे. अरे एक रुपयाचा ठप्पा घेऊन जाणार आहो आपण.
बरोबर बरोबर. कपाला एक रुपयात लावून जायचं.
हा, एकच रुपयाला होता तो पण घरवाले होता कुठे, तो पण कोणवाल्या मागायला लागतं.
हा बरोबर.
हा, मग कमून कमून कुठे ठेवायचं हे आता.
मावशी मावशी आता बरीच जण बोलतात का म्हणजे धंदेवाली मैदानात येतात कुठेतरी पैसे पैसे पाण्यासाठी. आता बघायला गेलं तर आपण थाली किती दीडशे ते दोनशे रुपयापासून चालू होतं, काय सांगाल?
हा, दीडशे रुपयाला मटणाची, दोनशेला हा, मग डालमुंडीची दीडशेला, चिकनची दीडशेला.
हा मग तसं हिशोब करायला गेलं तर दहा वीस रुपये पण आपल्याला उरत नाही.
हो ना, बाटली घेतली तर मग एकशे ऐंशी रुपये असं होता.
हम्म
पाण्याची बाटली, कोणी भाकर म्हणतो, कोणी रस्सा म्हणतो, मी त्याचे पैसे मी घेत नाही. रस्सा बिस्साचं मी ना पैसे घेत.
बरोबर बरोबर. मला तरी वाटतं आता मी मगाशी पण बघितलं तुम्हाला प्रत्येकाला जेवत असेल ना त्याला सगळ्यांना डाल वारायला जात होतं तुम्ही, म्हणजे त्याही एकदा घेऊन सुद्धा परत देत होतं.
हा हा, परत देतो, त्याचा ना पैसे घेत नाही, त्याचा ना पैसे घेतात.
वा चालेल, मावशीची एक मस्त व्हिडिओ पण बनवू. मावशी, का ग- घरी म्हणजे जेवण वगैरे कसं काय बनवतं? गॅसवर बनवतं का चुल्यावर?
नाही, चुलीवर.
कसं कसं चुलीवरती असतं ना. मावशीची व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर येणार लवकर.
फक्त भातीचं बनत.
चालेल मावशी, एकच दिवशी ना तुमचे अ, इथे जवळपास येणार असेल ना अड्ड्याला, तर तुमच्या इथे येईन, कसं काय जेवण बनवते ते दाखवीन, जमल ना?
मावशी दहा पंधरा वर्ष धंदा करते.
हा, लय लय वर्षाचा अनुभव मावशीला.
लय वर्षाचा धंदा माझा.
मावशीचं जेवण पसंत.
मित्रांनो, सर्वात अगोदर जर कोणी मैदानात येत असतील ते हे स्टॉलवाले म्हणजेच बिझनेसमॅन आणि सर्वात शेवटी कोण जात असतील तरी हेच आहेत. कित्येक जण गाड्या घेऊन, टेम्पो घेऊन येतात आणि जाता जाता मित्रांनो एक मित्र भेटला. बघा, फोर्सा आहे. मित्रांनो, काहीतरी नवीन बनवण्याचा ट्राय केला. मला माहिती आहे तुम्हाला ह्या गोष्टी नाही आवडणार, तरी पण मी माझ्या परीने एक प्रयत्न केला. तर चला मित्रांनो, आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा किंवा शेअर करा तुमच्या नवीन नवीन मित्रांना.